Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी news. पंढरीला महापुराचा धोका, सोडलं प्रचंड पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरची वरदायिनी उजनी धरण शंभर टक्के भरण्याच्या दिशेनं वाटचाल करत आहे. आज हे धरण सत्त्याण्णव टक्के भरलं आहे. धरणात तब्बल एकशे पंधरा टीएमसी पाणीसाठा आहे. दौंडमधून तब्बल पन्नास हजार क्युसेक वेगानं पाणी येऊ लागल्यानं उजनी धरणातून देखील भीमा नदीत आज दुपारी चार वाजल्यापासून तब्बल एकाहत्तर हजार सहाशे क्युसेक एवढ्या प्रचंड वेगानं पाणी सोडण्यात आलंय. शिवाय वीर धरणातूनही सकाळी दहा वाजल्यापासून नीरा नदीत बत्तीस हजार सहाशे त्रेसष्ट क्युसेक वेगानं पाणी सोडलं आहे. नीरा नदीतील हे पाणी नीरा नरसिंगपूर येथील संगम इथं भीमा नदीला मिसळतं. उजनी धरणाच्या खालच्या बाजूला चाळीस किलोमीटर अंतरावर संगम हे ठिकाण आहे. तर उजनीतून सोडलेलं पाणी सुमारे पंधरा ते सोळा तासांनी पंढरपुरात पोहोचतं. त्यामुळे आता भीमा नदीत उजनीतून सोडलेलं आणि नीरा नदीत वीर धरणातून सोडलेल्या पाण्याचा विचार करता भीमा नदी दुथडी भरून वाहणार आहे. त्यामुळे संगमातील दोन्ही नद्यांच्या पाण्याचा प्रवाह लक्षात घेऊन पंढरपुरातील पुराचं नियंत्रण केलं जातं. उद्या संध्याकाळपर्यंत एक लाखांच्या वर विसर्ग राहणार आहे. भीमा नदीत सव्वीस हजार क्युसेक जरी पाणी आलं तरी जुना दगडी पूल पाण्याखाली जातो. तो आजच पाण्याखाली गेलाय. पंढरपुरात आज भीमा नदीतील पाण्याची पातळी चारशे चाळीस मीटर होती. ही पाण्याची पातळी चारशे त्रेचाळीस मीटर झाली, म्हणजेच भीमा नदीत एक लाख तीस हजार क्युसेक वेगानं पाणी आलं तर पंढरपुरातील व्यास नारायण झोपडपट्टीमध्ये पाणी शिरतं. ही इशारा पातळी आहे आणि हीच पाण्याची पातळी चारशे चव्वेचाळीस मीटर एवढी झाली त्यावेळी भीमा नदीत एक लाख सहा हजार क्युसेक वेगानं पाणी वाहतं आणि एवढा पाण्याचा फ्लो आला तर गोपाळपूरच्या नवीन पुलावर देखील पाणी येतं. जर पंढरपुरात भीमा नदीच्या पात्रात दोन लाख क्युसेक एवढं पाणी आलं तर संत पेठ झोपडपट्टी या सकल भागात देखील पाणी येतं. त्यामुळे दरवर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी लवकर आणि तोही मोठ्या प्रमाणात पाऊस पडू लागल्यानं पंढरपूरकरांना तसंच भीमा नदी काठाला दोन हजार पाच आणि दोन हजार सहा या वर्षातील पूर परिस्थितीची आठवण येऊ लागली आहे. भीमा खोऱ्यामध्ये पुण्याजवळील ताम्हिणी घाटात पडतो तब्बल सहा हजार पाचशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस, तर सांगोला आणि माण तालुक्यात पडतो सर्वात कमी म्हणजेच सरासरी दोनशे मिलीमीटर पाऊस. पहिला श्रावण सोमवार असल्यानं Solapur च्या सिद्धेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. आठशे विविध रंगी किलो फुलातून सजवण्यात आली सिद्धरामेश्वरांची योग समाधी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि परिसरात बावीस आणि सव्वीस जुलै रोजी मुसळधार पावसानं गळती होत असल्याचं दिसून आल्यानं विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील कामाचं होणार ऑडिट. शनी शिंगणापूर संस्थानचे माजी विश्वस्त नितीन शेटे यांची आत्महत्या. संस्थान गेल्या काही दिवसात विविध मुद्द्यांमुळे चर्चेत.
देवेंद्र फडणवीसांनी टोचले नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे कान, म्हणाले आपापसातील वाद मिटवा, एकमेकांच्या चढाओढीमुळे अनेक पक्ष संपलेत. जर कोणी पक्षाला खड्ड्यात घालण्याचं काम करणार असेल तर त्याला खड्ड्यात घालण्याचं काम पक्ष करेल.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
कलंकित भ्रष्टाचारी मंत्री आमदारांना बडतर्फ करा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे राज्यपालांकडे मागणी, आरोपांचा पाढाच वाचला. लोकसभेत राजनाथ सिंग म्हणाले, पाकिस्तानशी युद्धविराम दबावात नाही केला, आमचा उद्देश अतिरेकी तळ उद्ध्वस्त करणंच होता, सैन्यानं आपलं लक्ष्य पूर्ण केलं.
पूरी दुनिया ने भारतीय वायुसेना के शौर्य और पराक्रम की तस्वीर देखी।
पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड मुसा यासह तिघा दहशतवाद्यांचा खात्मा, काश्मीर खोऱ्यात लष्कराचं ऑपरेशन महादेव. तीस जुलैला प्रक्षेपित होणार निसार उपग्रह, भारत अमेरिका या दोन्ही देशांच्या तंत्रज्ञानाचा वापर, आपत्तीबद्दलची लवकरच मिळू शकते माहिती. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रहाचा निधीच नाही, निकषांमुळे दोन हजार छत्तीस शेतकरी कुटुंब मदतीसाठी अपात्र.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. सात हजार रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन सत्तर शून्य चार आणि त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन एकाहत्तर एकोणतीस. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
नागपूरच्या दिव्या देशमुख हिनं दुसऱ्या रॅपिड गेममध्ये कोनेरू हम्पीचा पराभव करत महिला बुद्धिबळ विश्वचषक विजेतेपद पटकावलं. लाडकी बहीण योजना आणि एक रुपयात पीक विमा योजनेवरून आमदार रोहित पवार संतापले. म्हणाले, राज्य सरकार धोकेबाज आणि विश्वासघातकी. जावयाची चूक असेल तर पाठीशी घालणार नाही, मात्र ते ड्रग्ज घेत नाहीत. एकनाथ खडसेंचं ससून रुग्णालयाच्या रिपोर्टवर प्रश्नचिन्ह. ऑपरेशन सिंदूरवरील चर्चा सुरू होण्यापूर्वीच लोकसभेत विरोधी खासदारांनी जोरदार घोषणाबाजी केल्यानं लोकसभा आणि राज्यसभेचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत करण्यात आलं होतं तहकूब. शेतकऱ्यांना वर्षातील तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विदर्भात घोषणा.
V R Pawar sarees सेलचा बंपर धमाका, नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मोहन भागवत म्हणाले, भारत हे विशेष नाम आहे, त्यामुळे त्यांचं भाषांतर करू नये. इंडिया that is Bharat असं अनेक ठिकाणी उल्लेख, मात्र भारत हा भारत आहे. राज्यातील चौदा हजार पुरुषांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेऊन सत्तावीस कोटी रुपयाला शासनाला फसवलं, त्यांच्या विरोधात कारवाई केली जाणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. Solapur जिल्ह्यातील गोकुळ शुगर्स, जय हिंद शुगर्स आणि सिद्धेश्वर कारखान्यांनी मोठ्या प्रमाणात थकवल्या शेतकऱ्यांच्या एफ आर पीच्या रकमा. उत्तर Solapur तालुक्यातील भोगाव इथं Solapur ग्रामीण पोलीस दलाची प्रशासकीय इमारत आणि शासकीय निवासस्थान बांधण्यासाठी महापालिकेनं सहा एकर जागा प्रतिमहा बारा हजार रुपये भाड्यानं दिली पोलीस अधीक्षक कार्यालयाला. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.